Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपल्या एका सबस्क्रायबरचा प्रश्न आहे. ते म्हणतात, मॅडम मी खूप आळशी आहे, मी खूप लेझी आहे, I am very lazy, how I can overcome it? मी आळस कसं घालवू शकतो? हा प्रश्न आपल्यात बरेच जणांचा असेल, त्यामुळे मला वाटलं ह्या प्रश्नाला मी तातडीनं उत्तर द्यावं म्हणून. आता पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जाणवले तुम्ही आळशी आहात आणि तुम्हाला विचार आलेला आहे मला आळस सोडायचा आहे, म्हणजे इथे तुम्ही अर्धी लढाई जिंकलेली आहे. तुम्ही तुमचा आळस सोडू शकता. You can overcome it because you have realized that you are lazy. तुम्हाला कळले मी आळशी आहे, हा आळस माझं ग्रोथला हिंड्रेन्स म्हणून काम करतोय, त्यामुळे मला आळस, हे तुम्ही ठरवले ना, मग नक्की तुम्ही हा आळस सोडणार आहे. आता हा आळस आपण कसं सोडायचा किंवा ह्याचे परिणाम काय असतात? आता तुम्ही आळशी आहात, what ever it is, तुम्हाला जाणवले, एक विचार करा, तुम्ही आळशी असा किंवा तुम्ही आळस सोडून टाकून बदल करा, फरक कोणाला पडतो? हे आळशी असण्याचं किंवा आळशी नसण्याचा फरक कोणाला पडतो? फरक हा फक्त तुम्हाला पडतो, थोडाफार तुमचे आई वडील म्हणत असतील, बाकी लोकांना तुम्ही आळशी असलात काय, तुम्ही कामसू असलात काय, काही फरक पडत नाही. त्यामुळे आपण कोणासाठी आळस सोडायचा आहे? स्वतःसाठी, स्वतःचे प्रगतीसाठी, स्वतःच चांगलं व्हावं म्हणून. तुम्ही म्हणालात मला तासोन तास नुसतं लोळत, मोबाईल घेऊन नुसतं स्क्रोल करत बसूया असं वाटते. हे बघा, असं करून काही होते का? त्यातनं काही तुम्ही साध्य करता का? नाहीये. त्यामुळे आळस सोडण्याचा फायदा कोणाला होणार? तुम्हाला स्वतःला होणार. मग स्वतःसाठी आपण करायला पाहिजे का नाही? येस. आणि हे काय होते माहिती का? हा आळस आणि आळसानं जे काही तुम्ही म्हणालात तर तुम्ही करता, तर तुमची कंप्लीट एनर्जी कन्झ्युम करून जाते.
तुम्ही दिवसभर तर काही शॉर्ट्स म्हणा तर हे बघत बसता, तुम्ही मनानं पण थकता आणि लोळून लोळून शरीरानं पण थकता. त्यामुळे मी तुम्ही बघू नका म्हणत नाही, बघा तुम्ही काय तुम्हाला मन हे करायला एक दहा मिनटं पाच मिनटं बघा, पण तेवढं म्हणजे तेवढंच. आणि काय होते माहिती आहे काय, आळस सोडायचा म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला मी घरात काय काय करा हे सांगते, हे करायला लागा. हां, तुम्ही म्हणाला आता सुट्टी आहे मॅडम, काय वेळ जात नाही म्हणून पटकन उभा राहावा. आत्ताचे आता उठा गादीवरनं लोळत असलेले, हां, आपलं पांघरूण असलं, गादी बिदी सगळं नीट व्यवस्थित करून ठेवा. कपाट उघडा तुमचं, ते कपडे बघा सगळे कसे भरून ठेवलेले कोंबलेले आहेत, ते सगळे व्यवस्थित घड्या करून व्यवस्थित कॅटेगरी वाईज लावून ठेवा. हां, आणि काय करा, पास्ट विषयी घडून गेलेल्या गोष्टींविषयी कधीच विचार करू नका. मनात असा विचार सुद्धा आणू नका, पूर्वी मी आळशी होतो, काही करत नव्हतो. नाही, संपलं, तो काळ संपून गेला. आत्ताचे आता आपण नवजीवन घेतलेला आहे. एक्सरसाइज करा, मेडिटेशन करा, भरपूर पाणी प्या, हां, आपला कपाट आवरा, आपली खोली आवरा. रोज दहा मिनटं अर्धा तास हे कामाला देऊन बघा, आठवडे तुमचं घर कसं चकाचक होते तर. आणि एक विचार आणा मनात, मी माझं काम व्यवस्थित करतोय आणि मला कुठलीही परिस्थिती येऊ देत, देव मला मदत करतोय. कित्येक वेळा काय होतो होते माहिती का, आपले आळसामुळे आपण कोणाची मदत सुद्धा घ्यायला नाकारतो आणि त्याचं आपल्याला त्रास होतो. एक छोटीशी, अगदी छोटीशी गोष्ट सांगते. एकदा काय झालं, एका गावात पूर आला, पुराचं पाणी भरायला लागलं. पुराचं पाणी घरच्या आजूबाजूला आलं, तोपर्यंत एक बोटवाला आला. तो म्हणाला, या मी तुम्हाला घेऊन जातो, पाणी वाढणार आहे. हा म्हणाला, नाही, माझा देव, माझा भगवंत मला वाचवणार. असं म्हणत तो पाणी वाढत गेला, दुसऱ्या मजल्यावर गेला.
तोपर्यंत आणि कोणतरी आलं त्याला बोलवायला. नाही म्हणाला, माझं देवावर भक्ती आहे, देव मला वाचवतो. पाणी आणि वाढत गेलं, टेरेसवर गेला. तोपर्यंत एक हेलिकॉप्टर आला ह्याला लिफ्ट करायला. तो म्हणाला, नाही, माझी देवावर श्रद्धा आहे, देव मला वाचवतो. आणि पाणी वाढलं आणि तो पाण्यात बुडून गेला. गेल्यावर त्यानं देवाला प्रश्न विचारला, मी तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला, पण तू का मला वाचवलं नाहीस? देव म्हणाला, तुला बोलवायला आला होता, बोटवाला आला होता, नंतर हेलिकॉप्टरवाला आला होता, कोण होता, मी पाठवलेले होते ते. त्यामुळे आपला आळस सोडायला आपले चांगल्या गोष्टींसाठी कोणाचे ना कोणाचे रूपानं देव कोणाला तरी पाठवत असतो. अशा वेळी तर एक्सेप्ट करा आणि पुढे हालचाल करा. आता तुम्ही मला प्रश्न विचारलात, मी तुम्हाला कसं आळस सोडायचं हे सांगते. कोणाला ठाऊक हे देवानंच पाठवलेलं असेल. त्यामुळे कधी कोणाची मदत घ्यायला, कोणाचंही व्यवस्थितपणे ऐकून घ्यायला, आपल्याला तर पटलं तर फॉलो करायला नाही म्हणू नका. त्यामुळे कोणाची मदत लागली की मदत आपण घ्यायची, मदत घेत नाही म्हणायचं नाही. आणि रोज काय करायचं, आपले आजूबाजूचं उभा राहा, तुमच्या आजूबाजूला काही क्लीन नसली जागा, उठा, ती स्वच्छ करा. का माहीत आहे का, आपण क्लीन, छान, आनंदी जागेत असलो का नाही, आपलं मन पण प्रसन्न राहते. आ नाही ते आजूबाजूला जागेत सगळी घाण भरली असली, कचरा भरला असला, तुमचे मनात पण कचरा भरायची शक्यता आहे. आणि एक मेन कारण आपण कसं आपण आपला आळस घालवू शकतो, ह्याला बोथ मेंटल आणि फिजिकल हेही आहे. हेल्थ, आता हेल्थ आपलं चांगलं असायला पाहिजे. हेल्थ चांगला नसला तरी माणसाला वाटते झोपून राहूया, लोळत राहूया. मग आपलं हेल्थ चांगलं राहायला आपण चांगलं अन्न खायला पाहिजे. चांगलं अन्न म्हणजे फ्रेश फूड, घरी बनवलेला, नेचरमधनं डायरेक्ट आलेला. प्रोसेस्ड फूड आपण कमीत कमी वापरायचा.
त्यामुळे घरात बनवलेलं फ्रेश अन्न घ्या, भरपूर पाणी प्या. नेचरमधनं जे काही आपल्याला कोल्ड्रिंक्स प्यायच्याऐवजी शहाळ्याचं पाणी प्या. त्यामुळे नेचर आपल्याला काय देते, नेचरमधलं अन्न आपण जास्त कन्झ्युम करतो तेवढ्या आपण एनर्जेटिक राहतो. आणि प्रोसेस केलेलं अन्न आपण जास्त वापरलं तर आपण लेझी बनतो. आणि स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःवर का प्रेम करायचं? हे बघा, at the end of the day तुम्हीच तुमचे मित्र आहात. तुमचे डेव्हलपमेंटला तुम्हीच कारणीभूत आहात. त्यामुळे आपण आपल्यावर प्रेम करूया. आपल्याला डेव्हलपमेंट करायचं आहे, मग आळशी बनून होईल का? नाही. लवकर उठायची सवय करा. उठल्यावर व्यवस्थित स्वतःला छानपैकी ड्रेसअप करा. तुमचं काय काम आहे, ड्युटी आहे, अभ्यास आहे, तर व्यवस्थित करा. हे सगळं करत जावा. आणि घरातलं सुद्धा छोटी मोठी कामं करण्यात काही कमीपणा नाहीये. आपलं घर आपण स्वच्छ करण्यात काय कमीपणा आहे सांगा? मुलगा असू देत, मुलगी असू देत. आणि बाकीचं कोणी काही म्हणते ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. एका कानानं ऐकायचं, एका कानानं सोडून द्यायचं. अहो कोणी काही बोलत असते हे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. आता माझं एक्झाम्पल सांगते. एक दिवस मी घरात पोळ्या करत होते स्वयंपाकघरात. माझा मुलगा लहान होता तेव्हा त्याला शाळेला सोडायला आणि आणायला आम्ही एक माणूस नेमलेला होता. त्यामुळे काहीतरी तो आला तोपर्यंत घरी मला म्हणाला, हे काय ताई, चपात्या पण तुम्हीच करता? हो म्हटलं, आम्हीच खातो, आम्हीच करतो, मला काही त्यात कमीपणा नाही आहे माझ्या घरातलं कुठलंही काम करायला. त्यामुळे हे कुठलंही घरातलं काम करायला आपल्याला कमीपणा येतात. तुम्हाला वेळ जात नाही ना, करा ना. What is in that? आपल्या घरातलं कुठलंही काम, स्वच्छता असू देत, कुठल्या खोल्यांची असू देत, टॉयलेटची असू देत, बाथरूम असू देत, अगदी वेळ जात नाही ना, लोळत पडायचं नाही, उठायचं, घ्यायचं. हां, कुठल्याही घरातलं व्यवस्थित साफ करा. बघा तुम्हाला मनाला किती प्रसन्न वाटते. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा आळस सोडायचा प्रयत्न करा. आता तुम्ही म्हणता मला आता अभ्यास नाही, सुट्टी आहे, आराम करतो. ठीक आहे, आराम करा, पण बाकीचं काम तुम्ही करू शकता, तुमचा आळस सोडू शकता. आणि बिझी राहायचं तुम्ही ठरवलात का नाही, तुम्ही कुठल्याही वयात मग गप्प बसूच शकत नाही हो. खरं मी सांगते, स्वतःच्या अनुभवानं सांगते, तुमचं वय किती असू देत, तुम्ही एकदा बिझी राहायचं ठरवलात की तुम्ही कधीच आळशी बनू शकत नाही. का तुम्हाला समोर काहीतरी काम दिसतेच, समोरची एखाद खोली व्यवस्थित नाही लावलेली, तुम्ही उठून जाणार, सगळे कपडे घडी करून ठेवणार, सगळं व्यवस्थित लावणार, केअर करणार. आणि मेन म्हणजे डिग्निटी ऑफ लेबर बाळगा. आपले घरात कुठलं कुठलंही काम आपण आपल्यासाठी करतो. बिझी राहावा. आणि तुम्ही शाळा कॉलेजला जात असाल तर आता शाळा कॉलेज तुमचं चालू झाल्यावर अभ्यासाचं आहेच, तोपर्यंतसुद्धा काही समथिंग एल्स तुम्ही घरात बसूनही आत्ताही करू शकता, त्यालाही एक दोन तास देऊ शकता. असं करून हळूहळू तुम्ही तुमचं आळस कम्प्लिटली सोडू शकता. आणि मला खात्री आहे का तुमचं तुम्हाला वाटले तुम्ही आळशी आहात आणि तुम्हाला आळस सोडायचा आहे, त्यामुळे नक्की तुम्ही आळसावर मात करणार आणि तुम्ही एक बिझी बी बनणार. अच्छा, have a good day.